नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. आज आपण आहोत मंचर प्रांताधिकारी कार्यालयासमोर आणि आपण पाहू शकता की या प्रांताधिकारी कार्यालयासमोर आदिवासी बांधव उपोषणाला बसलेले आहेत. काही आदिवासी बांधव प्रातिनिधिक स्वरूपात उपोषण करणार आहेत आणि त्यांना हे सर्व आदिवासी बांधव पाठिंबा देण्यासाठी मंचर येथील उपविभागीय अधिकारी म्हणजेच प्रांताधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. याचं मुख्य कारण असं आहे की जुन्नर व आंबेगाव तालुक्यामध्ये वनक्षेत्रात राहत असणाऱ्या आदिवासी बांधवांची घरे उद्ध्वस्त केलेली आहेत, त्याचबरोबर त्यांची शेतीही उद्ध्वस्त केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर हे आदिवासी बांधव नक्की कशासाठी उपोषणाला बसलेत, नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. गेली आठ ते दहा दिवस जुन्नर व आंबेगाव तालुक्यातील वन विभागाच्या क्षेत्रामध्ये वन विभागाने कारवाई करून या आदिवासी बांधवांची घरे पाडलेली आहेत, त्यांची शेती उद्ध्वस्त केलेली आहे, अशाच प्रकारचा त्यांचा आरोप आहे आणि ते उपोषणाला बसलेले आहेत. जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होणार नाहीत तो तोपर्यंत ते उपोषणावरून हटणार नाहीत असंच त्यांचं म्हणणं आहे. जे उपोषण करते आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नक्की त्यांचं म्हणणं काय आहे, नक्की कशासाठी उपोषण सुरू आहे,
सर, इथे जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगडाच्या शेजारी जे काही सात गावं आहेत, या सात गावामध्ये आदिवासी शेतकऱ्यांचं अ, अतिक्रमण काढलेलं आहे आणि हे अतिक्रमण काढत असताना म्हणजे कोणते नियम व अटी पाळलेले नाहीत.
त्यांनी कुठं अतिक्रमण केलं होतं?
वन विभागामध्ये अ, जे काही वन वन जमीन आहे त्या ठिकाणी त्यांनी अतिक्रमण केलेलं होतं.
नक्की काय परिस्थिती, तुम्ही उपोषण करणार आहात,
या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील पाच गावं, हिवरेतर्फे नारायणगाव, खोडद, वडगाव, कांदळी आणि येडगाव अशा पद्धतीने पाच गाव जुन्नरमधील आणि दोन गावं आंबेगावमधील थोरांदळे आणि काठापूर अशा या सात ठिकाणी जो वन विभागाने अन्याय अत्याचार केलेला आहे, तर तो आज खऱ्या अर्थाने हे जे आमचे लहान म्हणजे लहान लहान मुलं, आमच्या माता भगिनी या ठिकाणी वयोवृद्ध म्हणजे काही माणसं,
पण का कारवाई केली त्यांनी?
त्यांच्या म्हणण्यानुसार की या ठिकाणी आम्ही अतिक्रमण केलंय. पण माझा त्यांना म्हणजे असा सवाल आहे का अतिक्रमण आम्ही तुमच्यावरती केलं का तुम्ही आमच्यावरती केलं?
पण ग्रामपंचायतींच्या तक्रारी होत्या काय असं म्हणणं आहे त्यांचं?
त्या पद्धतीचं तर ते आम्हाला माहित नाही, कारण ग्रामपंचायतच्या तक्रारी त्यांच्याकडे जाणं आणि का जाव्यात, आम्ही काय त्यांचं बिघडवलं?
नक्की काय काय कारवाई केली त्यांनी आणि कधी केली?
आमचे तर त्या ठिकाणी जमीन जे राहती घरे आहेत तर ते पूर्णपणे नष्ट केले. त्या ठिकाणी एका वेळेस साठ सत्तर ऐंशी जेसीबी तर एका एका ठिकाणी तर फिरवून सर्व घरं तर त्यांनी नष्ट केली. आमची कसत असलेल्या जमिनी नष्ट केल्या. त्या ठिकाणी चर घेऊन पूर्णपणे म्हणजे त्या जमिनीत परत आम्हाला कोणतंही पीक घेता येणार नाही अशा पद्धतीने तर त्यांनी पूर्णपणे जमीन नष्ट केली.
त्यांच्याकडे काही आदेश असेल ना,
आदेश तर त्यांना त्या ठिकाणी माझ्या मते की कोणत्याही प्रकारचं कायदेशीर तर ही कारवाई अजिबात नाही असं आमचं ठाम मत आहे. त्या ठिकाणी जे आहे
त्यावेळेस तुम्ही त्यांना विरोध केला नाही का?
आम्हाला तर त्या ठिकाणी त्यांनी जवळजवळ पाचशे ते हजार म्हणजे पोलीस प्रशासन आणि इतर सर्व प्रशासनाचा आणि ते जे गाड्या म्हणजे त्या ठिकाणी एवढ्या होत्या का जवळजवळ पन्नास एकर मध्ये तर त्या गाड्यांचा म्हणजे सगळा ताफा तर त्या ठिकाणी होता.
नाही, पण तुम्ही तुम्ही
आम्ही त्या ठिकाणी
तुम्ही काय कारवाई म्हणजे त्यांची तक्रार वगैरे केली का?
आम्ही त्यांना म्हणजे वारंवार तर त्या पद्धतीने अडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु तर त्यांनी आम्हाला कोणत्याही पद्धतीने म्हणजे ऐकलेलं नाही. शिवाय आम्ही तर त्यांची तक्रार तर त्या ठिकाणी आमच्याला मुळातच आमचे दावे तर या ठिकाणी कलेक्टरने धरून फेकावे,
पण तुमच्यावर कारवाई कारवाई वन विभागाने केली आणि तुम्ही इथे उपविभागीय कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत, हे कसं काय?
कारण की या ठिकाणी कलेक्टर कलेक्टर प्रांत आणि तहसील हे तिन्ही पण अधिकारी हे अन्न वस्त्र निवारा हे तिन्ही पण जे मूलभूत गरज गरजा आहेत ह्या हेच अधिकाऱ्यांपासून देण्याची यांची जबाबदारी आहे. आणि या ठिकाणी आज माझा जो
नक्की आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे तुमचं?
आम्हाला आमच्या जमिनी ज्या आहेत ह्या परत लेवल करून पाहिजेत, त्याच जमिनीवरती आमची घरं बांधून पाहिजेत, आमच्या गाडलेल्या विहिरी तर त्या आम्हाला परत उकरून पाहिजेत.
नाही, इथं काय करणार तुम्ही आता?
या ठिकाणी शासनाने तर वन अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी, त्या पद्धतीने त्यांच्या त्या अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करावेत.
आता एवढी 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 माणसं उन्हात बसलेत, यांच्या आरोग्याची तुम्हाला काही काळजी वाटत वाटत नाही का?
आमच्या आया बहिणींच्या म्हणजे इज्जतीला हात घातलेले तर त्यांनी. आम्ही तिकडे पण होतो तर तिकडे आम्ही उन्हातच येत नाही, यांनी आम्हाला उन्हात बसायला म्हणजे मजबूर केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी पण आम्ही कुठे सावलीत येत, आमच्या छप्परच काढलं तर त्या ठिकाणी आम्ही काय करतोय?
तुमचं काय म्हणणं आहे? हे सांगताय मताशी सहमत आहेत का तुम्ही?
हा बरोबर आहे ना. जर त्यांनी कारवाया केल्या, आखी घरं सपाट केली तर तिथं पूर्णपणे आता आत्ताच्या प- परिस्थितीत तिथं झाडांची पानगळ झालेली आहे, तिथं सावली नाही बसायला, पूर्ण सपरं आमची फार मोडून टाकली, घरं मोडून टाकली आणि आता तिथं आम्ही उन्हातच बसलेलो आहे ना. मग इथं उन्हात बसलं तर काय त्याचं काय असं काय आमचं नुकसान नाही. आम्ही इथं आता आहे ना, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही.
इथंच थांबणार आहे तुम्ही?
हा, इथंच थांबणार आम्ही.
मग तुमच्या जेवणाचं वगैरे कसं काय?
ते बघा ना, सा- हे सर- सरकार बघून घेईन. आम्हाला इथं मारायचे का जगवायचे?
जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत इथंच बसून राहणार आहे, अशी या आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. काही महिला पण आहेत आपल्या समेत, हे जे म्हणतात ते खरं आहे का?
हे म्हणताय ते खरं आहे का?
हा, खरंय.
हा, खरंय.
तुमचं कुठं, तुम्ही कुठं राहिला होता?
नारे
नारायणगडाला.
मग काय झालं नक्की?
आमची घरं पाडले, विहिरी गाडून टाकल्या, जमिनी उकरल्या.
जमिनी उकारल्या.
मग आता काय तुमचं म्हणणं काय?
आमचे घर आम्हाला बांधून द्यावा, आमचे वावर आम्हाला व्यवस्थित करून द्यावा. पाणी
पण ती फॉरेस्टची होती ना?
कोण म्हणतो फॉरेस्टचे?
नाही फॉरेस्टची.
नाही.
महिला म्हणतात फॉरेस्ट नाही. अगदी उन्हात सर्व महिला बसलेल्या आहेत. एकदम आपण पाहू शकता की हे जे पाय पाहिलं आपण, हे सिमेंट कॉन्क्रीट आहे, हे तापलेलं आहे. हे एकदम तापलेल्या कॉन्क्रीटवर हे या महिला बसल्यात, लहान मुलं बसलेत. खूप दयनीय अशी अवस्था आहे. त्यांचं म्हणणं आहे की फॉरेस्टमध्ये आम्ही बसतोय, तिथे ऊन आहे, मग आम्ही प्रांत अधिकारी कार्यालयासमोर का बसू नये? आणि आपण पाहू शकता ही छोटी छोटी मुलं आहेत, पाय एकदम छोटी छोटी मुलं आहेत, ही उन्हात बसलेत. एकदम लहान लहान मुलं आहेत, ते उन्हात बसलेत. त्यांची मागणी अशी की अन्न वस्त्र निवारा या ज्या गरजा आहेत त्या आमच्या पूर्ण कराव्या शासनाने. अजूनही काही महिला आहेत, त्यांचं आपण मत घेऊ. काय सांगाल तुम्ही, इथं किती दिवस थांबणार आहेत?
आम्हाला जवळ शा- शासन आम्हाला जवळ न्याय देत नाही तवर आम्ही इथून हलत नाही साहेब.
जर नाही दिला नाही तर मग काय?
मग आम्ही इथंच बसणार.
आता जेवणाचं काय?
इथं जेवणाचं आम्हाला भेटू आता तिथं तरी कुठं आम्हाला जेवण आहे. आमचं सगळं नष्ट केलं या सरकारने. सरकार आदिवाशांचा मायबाप आहे ना, मग सरकारने असं करावा का गरिबांना?
पण आता आमदार खासदार काय कोण आले का नाही तुमच्याकडे?
आमच्या का कोणीच आलं नाही साहेब, कोणीच आलं नाही आमच्या का. आम्ही असंच आलोय पाय पाय आम्ही इथवर.
तुम्हाला विचारा कोणीच नाही आले?
नाही, कोण नाही आलं विचारायला आम्हाला आतापर्यंत.
तुम्ही पाहू शकता की आमदार खासदार लोकप्रतिनिधी कोणीच आलेलं नाही. निवडणुकीच्या तुम्ही मतदान करता का? मतदान आता लोकसभेचं मतदान आहे, मग आता हे पुढारी येतील तुमच्याकडे मत मागायला, काय सांगाल त्यांना?
हा, करतो ना मत. त्या टायमाला बघू ना, सांगू त्यांना पण आम्ही मतदान कसं.
मग आता तुम्ही एवढ्या अडचणीत आहे, तुम्हाला राहायला घर नाही, कोण विचार आले की नाही तुम्हाला?
कोणी नाही, कोणी नाही विचारायला.
काय सांगाल तुम्ही आंदोलन करताय, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे का सरकारने फक्त आमच्या मागण्या पुऱ्या कराव्यात, एवढंच आमचं म्हणणं आहे.
किती दिवसात मागण्या मान्य करायला पाहिजे?
जोपर्यंत करीत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या दोन दिवसात मागण्या पुऱ्या कराव्यात असे आमचं म्हणणं आहे.
नाही, पण किती दिवसात व्हायला पाहिजे? तुम्ही पाहू शकता की ह्या लहान लहान ज्या चिमुकल्या आहेत, ज्या लहान मुली आहेत, मुलं आहेत, ही अगदी उन्हात बसलेली आहेत. मी प्रशासनाला वास्तव चॅनलच्या माध्यमातून दाखवू शकतो की जी लहान लहान मुलं आहेत, ज्या महिला भगिनी आहेत, अगदी उन्हात तळपत बसलेल्या आहेत आणि त्यांची मागणी हीच आहे की आमची जी घरं पाडलेत वन विभागाने, जे आमची शेती नष्ट केली, त्या शेती आम्हाला परत द्यावी आणि आम्हाला अन्न वस्त्र निवारा देऊन शासनाने जगू द्यावं, अशाच मागण्या घेऊन हे सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी मंचर उपविभागीय कार्यालयासमोर जमलेले आहेत. नक्की प्रशासन यांच्या मागण्या मान्य करणार का? त्यांच्या त्यांच्या मागण्या नक्की कधी मान मान्य करणार? काय सांगाल तुम्ही? तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी आहात, नक्की किती दिवस चालणार आहे आंदोलन?
हे आंदोलन जे आहे हे जोपर्यंत आम्हा आदिवासी बांधवांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू राहणार आहे. मी सुदाम बर्डे, पुणे जिल्हा आदिवासी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद पुणे. मी या माझ्या आदि आदिवासी बांधवांना आमच्या राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत आणि हा जो लढा आहे हा आम्ही राष्ट्रीय पातळीवर लढणार आहोत.
पण कायदेशीर बा बाजूने तुम्हाला न्याय मिळेल का?
आम
काय तुमच्यासारखा होईल का न्याय?
आता कायदेशीर बाजूने तर आम्ही आहोत, कायद्याला मानणारी लोक आम्ही आहोत आणि कायद्याच्या बाजूने आम्हाला यश नक्की प्राप्त होईल असा आम्हाला विश्वास आहे.
आपण पाहू शकता की हे जे आदिवासी बांधव आहेत ते उपविभागीय कार्यालय मंचर या ठिकाणी उपोषणाला बसलेले असताना त्यांना न्याय मिळेल अशीच त्यांची न्यायालयाकडून अपेक्षा आहे. वास्तव मराठी, संदीप खळे, मंचर, आंबेगाव.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.